6 जून 2025 भारतीय रेल्वेच्या इतिहासातील सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेलेला दिवस. कारण चेनाब नदीवरती बांधण्यात आलेल्या जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिजचं उद्घाटन माननीय पंतप्रधानांनी ह्याच दिवशी केलं. जम्मू काश्मीर संपूर्ण भारताशी रेल्वेने जोडले गेले. आपली बहुचर्चित वंदे भारत एक्सप्रेस जेव्हा या ब्रिजवरून धावतानाची बातमी पाहिली तेव्हा मन देशाभिमानाने भरून आले. ही बातमी संपत असतानाच माझ्या नजरेसमोरचे ते दृश्य धूसर होत गेले. काही क्षणातच दूर कोठेतरी वाफेच्या इंजिनची शिट्टी मला ऐकू येऊ लागली. मंडळी, हा किस्सा काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आपल्या सर्वांच्या लाडक्या Prashant S Bokil YouTube चॅनलवर. आता मला ते चित्र अस्पष्ट दिसू लागले होते. वाफेच्या इंजिनवरती धावणारी एक पॅसेंजर ट्रेन एका स्टेशनमध्ये शिरत होती. त्या स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरती एक 5 ते 6 वर्षाचा बालक आपल्या वडिलांसोबत गाडीची आतुरतेने वाट पाहत होता. गाडी जशी स्टेशनमध्ये शिरून थांबली तसे तो मुलगा आपल्या वडिलांचा हात धरून त्यांना इंजिनपाशी घेऊन गेला. त्या इंजिनविषयी त्याच्या मनामध्ये प्रचंड उत्सुकता दिसत होती. त्याचा चेहरा प्रचंड आनंदाने खुलून आला होता. तो वडिलांना त्या इंजिनविषयी अनेक असे प्रश्न विचारत होता. त्या इंजिनमधून येणारा धूर, वाफ हे सगळेच त्याला उत्सुकतेचे वाटत होते. थोड्याच वेळात गाडीची शिट्टी वाजली व गाडी स्टेशनमधून निघाली. गाडीची शिट्टी वाजून गाडी जशी स्टेशनमध्ये निघू लागली तसा तो मुलगा आनंदाने बेभान होऊन ओरडू लागला, नाचू लागला. दूरवर गाडी दिसेनाशी झाल्यावर तो आपल्या वडिलांसोबत घरी परत जायला निघाला. घरी जाताना देखील तो एक गाणे मोठ्याने म्हणत होता. झुकू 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 अगेन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. हे गाणे म्हणतच तो घरी पोचला. तो घरी पोचला आणि मला ते चित्र थोडे स्पष्ट दिसू लागले आणि माझ्या लक्षात आले, अरे तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून मीच आहे. मी जे आता वर्णन केले ते माझ्या रम्य बालपणातले दिवस होते. अहो, आमचे घर रेल्वे स्टेशनपासून जेमतेम 1 किलोमीटरच्या अंतरावर. त्यामुळे रोज संध्याकाळी रेल्वे पाहणे हा नियमच होता. त्यामुळे तेव्हापासूनच माझ्या मनात रेल्वेविषयी प्रचंड अशी आत्मीयता. पुढे शालेय जीवन संपल्यानंतर कॉलेज व त्यानंतर नोकरीच्या निमित्ताने जवळपास 10-12 वर्ष रेल्वे ही दैनंदिन जीवनाचा भागच होता. त्यामुळे रेल्वेविषयीच्या अनेक आठवणी, काही खास आठवणी आजही मनात साठवून ठेवलेल्या आहेत. मंडळी, आता यापुढे मी तुम्हाला एका प्रसंगाचे वर्णन करणार आहे. तो प्रसंग एका चित्रपटामध्ये चित्रित केला गेलेला आहे.
रात्रीची वेळ आहे. वाफेचे इंजिन असलेली एक पॅसेंजर ट्रेन एका ब्रिजवरून धावतीये. त्याच पॅसेंजर ट्रेनच्या एका डब्यामध्ये एक शालेय विद्यार्थी, जेमतेम 10-12 वर्षाचा असेल, तो एकटाच प्रवास करतोय. त्याचा चेहरा थोडासा घाबरलेला आहे, भेदरलेला आहे. त्याच्या आजूबाजूचे लोक त्याला विचारतात, बाळ तू कोणाबरोबर चाललायस? तो त्यांना उत्तर देतो, नाही, मी एकटाच चाललेला आहे. एवढ्यात तिकीट चेकर डब्यामध्ये येतात आणि त्याला तिकीट विचारतात. त्याच्याकडे तिकीट नसल्याने तो तिकीट चेकरना सांगतो, माझ्याकडे तिकीट नाही. तिकीट चेकर त्याला विचारतात, तू एकटाच कुठे चाललायस? तो सांगतो, मी माझ्या आईकडे चाललेलो आहे. पण त्याच्याकडे तिकीट नसल्याकारणाने ते त्याला रेल्वे पोलिसांच्या हाती देतात. हा पठ्ठ्या त्या रेल्वे पोलिसांना देखील चकवा देत इंजिनच्या मागच्या बाजूला जिथे कोळसा साठवलेला असतो त्या कोळश्यावर जाऊन बसतो. आता हा भाग काही बंदिस्त नसतो, त्यामुळे रात्रीचा सोसाट्याचा वारा, त्यातच पावसाळी हवा, त्यामुळे हा बालक थंडीने गारठून गेलेला असतो. तो त्या कोळश्यावरती तसाच कुडकुडत झोपलेला असतो. त्याच्या त्या हालचालींमुळे काही कोळसा इंजिनच्या भागात पडतो आतमध्ये. इंजिन ड्रायव्हरला शंका येते. तो वर चढून पाहतो तर त्याला तो बालक तिथे झोपलेला दिसतो. इंजिन ड्रायव्हर त्याला घेऊन इंजिनमध्ये येतो. त्याला आपला डबा खाऊ देतो. तो डबा खातो आणि लगेच झोपी जातो. पुढच्या स्टेशनवरती इंजिन ड्रायव्हर गाडीमध्ये पाणी भरण्यासाठी म्हणून खाली उतरतात. त्याच दरम्यान हा मुलगा अर्धवट झोपेतून जागा होतो आणि तसाच खाली उतरतो व दूर एका बाकड्यावरती जाऊन झोपी जातो. गाडी सुटायची वेळ होते. इंजिन ड्रायव्हर त्याला शोधतात, पण तो न दिसल्याकारणाने ते निघून जातात. मंडळी, त्या मुलाचे पुढे काय होते हे तो चित्रपट पाहिल्यावर तुम्हाला नक्की समजेल. हा चित्रपट कोणता हे तुम्ही मला सांगायचे कमेंट्स बॉक्सद्वारे. हां, त्यासाठी मी तुम्हाला हिंट देतोय. हा चित्रपट 1978 सालच्या सुरुवातीलाच आला होता. चित्रपटाची पटकथा गुलजार यांची आहे व त्याला संगीत दिले राहुलदेव बर्मन यांनी. या चित्रपटातील एक गाणे राहुलदेव बर्मन यांनी आपल्या अद्भुत अनोख्या शैलीमध्ये गायलेले देखील आहे. मंडळी, मला वाटते एवढ्या हिंटवरून तुम्हाला हा चित्रपट नक्की लक्षात येईल. तेव्हा त्वरित मला कमेंट्स बॉक्सद्वारे या चित्रपटाचे नाव कळवा. आणि हो, तुमच्याही रेल्वेविषयीच्या काही खास आठवणी असतील तर त्या मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व शेअर जरूर करा. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला माहिती आहे, पाहायला चुकाल तर आनंदाला मुकाल.